दोन लाख बावीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये किमतीची देशी विदेशी अवैध दारू बाळगणाऱ्या हॉटेलवर कारवाई करून दोन आरोपींना जेरबंद करण्यात आल्याची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकानं केली. लोणी पोलीस स्टेशन आणि आश्वी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विशेष पथकाने ही कारवाई केली आहे. दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करीत असताना परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना माहिती मिळाली. त्यानुसार हसनापूर रोडवरील हॉटेल लोणी बुद्रुक, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथे हॉटेल मालक हे अवैधरित्या विनापरवाना देशी विदेशी दारू कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं साठवणूक केली आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार सदर पथकानं जाऊन छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर इसम पळून जाऊ लागला असता त्यास पोलीस पथकानं पाठलाग करून ताब्यात घेतला. त्याचं नाव सागर प्रकाश पावसे, वयवर्ष चौतीस असून सोनारगल्ली, लोणी बुद्रुक येथील तो रहिवासी असल्याचं समजलं. त्याच्या कब्जातून एक लाख शेहेचाळीस हजार चारशे आठ रुपये किमतीच्या देशी विदेशी कंपनीच्या दारू आणि बिअरच्या बाटल्या आणि वीस हजार रुपये रोख रक्कम मिळून आली आहे. तर सादतपूर गावाच्या शिवारामध्ये लोणी ते संगमनेर रोडवर हॉटेल साईसागर येथेही हॉटेल मालक अवैधरित्या विनापरवाना दारू विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तिथे जाऊन छापा टाकला असता इसम पळून जाऊ लागला. पथकानं त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. त्याचं नाव आतिश भाऊसाहेब गायकवाड असून तो राहणार विठ्ठलनगर, लोणी बुद्रुक असल्याचं समजलं. त्याच्याकडून देखील बेचाळीस हजार नव्वद रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. या दोन्ही प्रकरणात दोन्ही आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली. Bureau report, S nine media, Loni.